कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी सत्तर कोटींची मंजुरी देण्यात आलेली आहे. कर्नाटक राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबत निर्णय घेण्यात आलाय. यासाठी एक लाख तेहतीस हजार एकर जमिनीचं भूसंपादन केलं जाणार आहे. दरम्यान अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता आहे. तर अलमट्टी धरणामुळे अनेकदा कोल्हापूर आणि सांगलीला पुराचा धोका निर्माण झालेला होता. आता महाराष्ट्र सरकारचा विरोध असताना देखील कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि याच निर्णयाविरोधामध्ये आता महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता आहे.
I I T रुडकीनं सुद्धा अलमट्टीमुळे पाण्याच्या वेगामध्ये अडथळा निर्माण होऊन महापूर वारंवार येतो असा प्राथमिक निष्कर्ष काढलेला आहे. तो निष्कर्ष जरा डोळ्याखालून घाला, केंद्र सरकारनं ते तपासावं आणि मग कर्नाटक सरकारला कडक शब्दामध्ये सांगितलं पाहिजे की तुमच्या तुमचं धरण हे महाराष्ट्रातल्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या जीवावर उठायला लागलेलं आहे, तेव्हा कृपा करून असले उद्योग करू नका, असं केंद्र सरकारनं कर्नाटकला खडसावून सांगणं गरजेचं आहे.
दरम्यान अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्राचा अलमाटीची उंची वाढवायला विरोध आहे. या संदर्भात आवश्यकता पडली तर महाराष्ट्र सर्वोच्च न्यायालयामध्ये जाईल आणि त्या ठिकाणी कर्नाटकच्या विरुद्ध पिटिशन करेल.
Zee चोवीस तास.